प्रीपेड वीज मीटर विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं आज आक्रमक भूमिका घेतली आहे. आज रत्नागिरीमध्ये पत्रकार परिषद घेऊन त्यांनी प्रीपेड वीज मीटरला विरोध केला. जिल्हाधिकारी आणि एम एस सी बी कार्यालयामध्ये त्यांनी निवेदन देऊन हा मीटर का लोकांसाठी घातक आहे आणि का लोकांसाठी तोट्याचा आहे हे त्यांनी समजावून देण्याचा प्रयत्न केला. या निवेदनानंतरही प्रशासनाला जाग आली नाही आणि त्यांनी मीटर बसवण्याची प्रक्रिया थांबवली नाही तर भविष्यात आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन उभारू असंही शिवसेनेच्या वतीनं सांगण्यात आलं आहे.
आज राज्यामध्ये स्मार्ट प्रीपेड मीटर जे बसवण्याचं जे धोरण सरकारने अवलंबलेलं आहे त्या धोरणाच्या अनुषंगाने आपल्याला इथे बोलवलेलं आहे. सर्वप्रथम हे तालुक्यात स्मार्ट मीटर जे बसवणार जे आहेत ते साधारण तालुक्यामध्ये पाच लाख सत्याऐंशी हजार सातशे एकवीस हे रत्नागिरी तालुका आणि जिल्हा असे हे मीटर वन फेसचे बसवण्याचे धोरण सरकारने अवलंबले आहे. टोटल हे धोरण निश्चित करत असताना ह्या कोकण भागामध्ये कल्याण, डोंबिवली, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी ह्या भागामध्ये साधारण सोळा लाख सत्याऐंशी हजार एवढे प्रीपेड नवीन मीटर बसवण्यात येणार आहेत. आणि ह्या मीटरच्या अनुषंगाने जर बोलायचं झालं तर महावितरण कंपनीने जो कायदा महावितरण कंपनीच्या विरोधात आणि ग्राहकांच्या बाजूने जो कायदा केला गेला होता तो साधारण वीज कायदा दोन हजार तीन अधिनियम सत्तेचाळीस अन्वये पाच अनुषंगाने आपला मीटर जर नवीन बसवायचा असेल तर त्याचं स्वातंत्र्य त्या कंझ्युमरला असतं आणि ते आमचं स्वातंत्र्य हिरावून घेण्याची भूमिका आज रोजी सरकार करत आहे. आणि ही भूमिका करत असताना सर्व लोक जागृत होणं ही आमचे आणि पत्रकार घेण्याचं एक मुख्य धोरण आहे. सर्वसाधारण जर केलं गेलं तर हे जे धोरण सरकारने अवलंबलं ते आम्हाला अजिबात मान्य नाही आहे. ह्या गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष देणं गरजेचं आहे. महावितरण कंपनीने मंजूर केलेला टेंडर जे आहेत हे टेंडर सर्वसाधारणपणे त्याच्यामध्ये नऊशे रुपये केंद्र सरकार अनुदान देणार आहे आणि साधारण अकरा हजार शंभर रुपये हे वीज धारक जे म्हणजे आम्ही जे कंझ्युमर आहोत त्या कंझ्युमरच्या माध्यमातून ते पैसे वसूल करण्यात येणार आहेत. साधारण तसं बघितलं गेलं गेलं तर हा सर्व फायदा वीजधारक कंपनी हे टेंडर घेण्याचे जे इतर ज्या कंपन्या ज्या आहेत अदानीसारख्या आणि इतर ज्या कंपन्या आहेत ह्यांचा फायदा हा होणार आहे. परंतु ह्याचं संपूर्ण बिलिंग जे आहे हे बिलिंग कंझ्युमरला भरायला लागणार साधारण अकरा हजार शंभर रुपये, हे आम्हाला आधी मान्य नाही आहे. हे सगळं करत असताना आज आपण पाहिलं गेलं तर रत्नागिरी तालुक्यामध्ये आज रोजी जाकादेवी ह्यासारख्या ठिकाणी एक नऊ ते दहा स्मार्ट मीटर बसवण्यात आलेले आहेत. स्मार्ट मीटर बसवण्यात तर त्या तिथल्या ग्राहकांना कोणतीही कल्पना हे अधिकारी देत नाहीत. जर तुम्ही आम्ही जर विचारायला गेलो की स्मार्ट मीटरच्या संदर्भात आम्हाला माहिती द्या, तर तीसुद्धा माहिती हे अधिकारी आपल्याला वेळेवर देत नाहीत. जर असं असेल तर तो येणारा सगळा जो खर्च जो आहे तो खर्च पूर्णपणे ग्राहकावर पडतो, हे आधी निश्चित आहे. आमची मागणी अशी आहे, रेग्युलेशन ॲक्टच्यानुसार जर तुम्हाला कायदा करायचा असेल तर तो कायदा तो पास होतो आणि त्याच्यानंतर तो ग्राहकांपर्यंत येतो. पण हा कायदा सात दोन तेवीसला हा कायदा पास झाला आणि राज्यामध्ये मीटर सगळे बसवण्यात आले. मग आम्ही विचारणा अशी करतोय की आम्ही असं म्हणतोय की जर तुम्हाला स्वतंत्र आमचं आहे, आमचं स्वतंत्र तुम्ही हिरावून जर घेत असाल आणि आमची परवानगी नसताना तुम्ही जबरदस्तीने जर मीटर बसवणार असाल तर ते आम्हाला योग्य नाही. सर्वप्रथम पाहिलं गेलं तर ते आता काय करतात, आता आपल्याला सांगतात की स्मार्ट मीटर बसवल्यानंतर तुम्हाला चांगल्या सुविधा मिळतील, हे गाजर दाखवलं जाते. पण ते स्मार्ट मीटर बसवल्यानंतर त्याच्यामध्ये प्रीपेड हे सहा महिन्यानंतर साधारण एक एप्रिल, साधारण पुढच्या एक एप्रिलपासून नवीन वीज धारणा चालू होईल, एक एप्रिलपासून हे बसवत असताना त्या प्रीपेडमध्ये त्या नवीन मी मीटरमध्ये एक सॉफ्टवेअर त्यांनी ठेवलेलं आहे. ते सॉफ्टवेअर अशा प्रकारचं सॉफ्टवेअर आहे की त्या सॉफ्टवेअरच्या अनुषंगाने येणारं प्रीपेड जे आहे ते सॉफ्टवेअर बसवल्यानंतर त्याची सगळी यंत्रणा ही वरच्या ऑफिसमध्ये आहे. म्हणजे पूर्वी कसं होत होतं, पूर्वी जर समजा एखादा ग्राहकाला जर पैसे नसतील तर दहा पंधरा दिवस तिथला अधिकारी किंवा तिथले जे कर्मचारी त्याला सहानुभूतीपूर्वक आपल्याला सांगत होते की हरकत नाही, दहा पंधरा दिवसांनी तुम्ही पैसे भरले तर झाले. पण आता तसं नाही, आता तुमच्या मोबाईलसारखं आहे, तुम्ही जेवढे पैसे टाकणार, जेवढे युनिट वापरणार तेवढ्या युनिटवरती तुमचं ते लाईट बिल वापरलं ब ब वापरता येणार आहे. मग शंभर युनिट असतील, दोनशे युनिट, तेवढे पैसे टाकाल तेवढं. पण आमचा याला पूर्णपणे आधी विरोध आहे ह्या सगळ्या गोष्टीला. मग हे सगळं करत असताना जर एखादी गोष्ट नवीन जर आमच्यावर येणार असेल तर त्याचासुद्धा भुर्दंड आम्हाला बसणार आहे. ह्या गोष्टी सगळ्या करत असताना एक जर तुम्ही पाहिलं गेलं तर Mahavitaran company ministry of government of India power finance कंपनीच्या माध्यमातून हे सगळं चालतं. मग हे सगळं चालत असताना जर नवीन मीटर जर बसवले गेले तर त्याच्यावरती तीस पैसे पर युनिट आपल्याला भरावे लागणार आहेत आणि ते आयोगाच्या माध्यमातून ते परमिशन घेणार आणि आपल्याला. पण ह्याच्यासाठी आमची अंडरलाईन मागणी अशी आहे की एम ई आर सी म्हणजेच महाराष्ट्र इलेक्ट्रिसिटी रेग्युलेशन कमिशन हे जे आहे यांच्या परवानगीशिवाय कुठलेही नवीन दर वीज धारकांना करता येत नाहीत. आणि म्हणूनच आम्ही ह्या पत्रकार परिषदेवर आम्ही असं म्हणतो की हे नवीन वीज दर आम्हाला मान्य नाही आहेत, आम्हाला स्मार्ट मीटर जे आहेत ते आम्हाला मान्य नाही आहेत, आमचे जे पूर्वीचे जे पोस्टपेड मीटर जे होते जे जसेच्या तसे आहेत तसेच ते आम्हाला घ्यायचे आहेत. आणि ही उद्धव बाळासाहेब ठाकरे या सगळ्या संघटनेमार्फत रत्नागिरी तालुक्यातून आज रोजी जी पत्रकार परिषद आम्ही घेतो ती अखंड राज्यासाठी सुद्धा ही पत्रकार परिषद ती योग्य ठरेल. कारण आमची मागणी अशी आहे की पूर्वीचे जे सगळे मीटर जे होते, पूर्वीचे जे पोस्टपेड मीटर जे होते ते पूर्वीच्या पोस्टपेड मीटरच्या अनुषंगाने आमचं जसं लाईट बिल पूर्वी येत होतं तसंच आम्हाला पाहिजे. आता आमचा नाही तर असा उद्रेक होईल जर आम्हाला ते मान्य नसतील, आम्हाला म्हणजे लोकांना मान्य नसतील आणि लोकांना त्याची जर तुम्ही कुठलीही कल्पना दिलेली नसेल, तुम्ही जाताय आणि फक्त मीटर बसवताय परवानगी नसताना, तर त्यांच्यावर सुद्धा गुन्हे दाखल होतात असं सुद्धा निर्णय ह्या ॲक्टनुसार जाणवतं. जर वितरण कंपनीने उल्लंघन केले ह्या सगळ्या गोष्टीचा तर त्याचा उद्रेक हा तालुक्यातून होईल. आम्ही सर्वांनी आणि बा उद्धव साहेबांच्या आदेशानुसार जर जर कोणाचे आजपासून जर समजा मीटर जर बदली करायचं धोरण याने अवल अवलंबलं असेल तर आम्ही आंदोलन मोठ्या प्रमाणात छेडू, हे आज रोजी पत्रकारितेच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो.